परत या साईडला बघा हे साबणाचं बघा दोनचा सेट आहे असा.
प्लस हे साबण ठेवायचं आहे, दोनचा सेट आहे, वीस रुपये फक्त.
या साईडला कुंड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या आहे बघा, छोट्या छोट्या कुंडी आहेत. हा Steel मध्ये, Steel मध्ये, Plastic मध्ये तुम्हाला नाही घ्यायचं, Steel मध्ये पण इथे अवेलेबल आहे.
त्याच्या खाली ठेवायचं Steel मध्ये. हा, आणि हे पण आहे सहा सहाचे आहेत.
सहा सहा पीसचे सेट आहेत ना, सहा सहा पीसचे सेट आहेत चम्मच मध्ये पण.
आहे बघा,
काट अशा प्रकारचे पण डबे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. बघा इथे पण डबे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
ह्याच्यात पण आहे
या साईडला बघा अशा प्रकारचे चमचे पण आहेत लाकडामध्ये. हे आहे ना ते डोसा वगैरे काढण्यासाठी.
डोसा बिसा.
तर ते बघा असे काही पॉकेट्स आहेत वीस वीस रुपये.
वीस वीस जाळी
हे बघा किचन आहेत, बरेच प्रकारचे किचन्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे किचन्स आहेत, बरेच असे वेगवेगळ्या प्रकारचे इरेजर आहेत.
सगळे वीस वीस. हे रब्बर आहे, रब्बरचं आहे वीस वीस.
रब्बरचा सेट आहे बघा, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये नेल्स आहेत हे बघा डिझाईन्स मध्ये.
हे
हे काय मसाज जेल आहे, मसाज जेल आहे अल्वेरामध्ये. आणि याची डेट पण तुम्हाला दाखवतो. हे पण बघा, गुलाबजल पण आहे बघा, जानेवारीची डेट आहे, मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपायरी डेट दोन हजार सव्वीस आहे. ओके, और इसके अलावा अपने इधर अभी क्या ऑफर क्या आपके यहाँ पे?
हमारे यहाँ
आम्ही सुद्धा इकडून काही काही प्रोडक्ट परचेस केलेले आहेत. असं नाही की तुम्हाला सजेस्ट करतो आम्ही, आम्ही स्वतः पण काही काही ठिकाणी जर आम्हाला आवडलं ना तिकडून आम्ही सुद्धा इकडून परचेस करतो. तर न
पण ते लोक असं नाही की आम्ही व्हिडिओ बनवतो म्हणून आम्हाला डिस्काउंट नाही.
म्हणून आम्हाला डिस्काउंट देतील असं काही नाही.
त्या नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर गिरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धरून.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या Marathi youtube चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर दरवेळेला आपण काही ना काही नवीन विषय आणतच राहतो. तर यावेळेला आपण आलेलो आहोत कांदिवली वेस्टला, कांदिवली वेस्टला नाईन्टी फीट रोडला आलेलो आहोत.
वेस्टला
आणि या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक वस्तू ही फक्त ट्वेंटी रुपीजमध्ये मिळते, वीस रुपयात. आपण दरवेळेला नाईन्टी नाईन रुपीजच्या आतमध्ये काही ना काही आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावेळेला आपण आलेलो आहोत फक्त ट्वेंटी रुपीजमध्ये मिळते. कुठली गोष्ट घ्या ती फक्त वीस रुपयात मिळते.
वीस रुपयात
तर गेल्या वेळेला आपण कुठे गेलेलो, का आपलं भाईंदर ईस्टला गेलेलो भांड्यांच्या दुकानामध्ये, बरोबर आहे. तर तिकडे होलसेल रेटमध्ये भांडी मिळतात. ती नक्कीच व्हिडिओ पहा, मी तिची लिंक इथे पिन करून ठेवलेली आहे. तर जास्त काही न बोलता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
हा बघा समोर निजाम मेडिकल आहे, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे ट्वेंटी रुपीज सेल. चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि आज बायको सगळे प्रोडक्ट्स दाखवणार आहे, कुठले कुठले प्रोडक्ट्स आहेत तिकडचे. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता, हे बघा
मग आहे फक्त वीस रुपये.
वीस वीस रुपयाला मग आहेत. इथे बघा ट्रे वगैरे आहेत.
ट्रे आहेत,
परत या साईडला बघा हे साबणाचं बघा दोनचा सेट आहे असा वीस रुपयाला.
प्लस हे साबण ठेवायचं आहे, दोनचा सेट आहे, वीस रुपये फक्त.
याच्या साईडला बघा छोटासा बकेट आहे वीस वीस रुपयाला.
हे बघा छोटा बकेट आहे, वीस रुपये.
या साईडला कुंड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या आहे बघा, छोट्या छोट्या कुंडी आहेत वीस वीस रुपयाला, वीस वीस रुपयाला कुंडी आहे.
वीस वीस रुपये आहे.
बालडी आहेत छोट्या आहे बघा वीस वीस रुपयाला.
बालड्या वीस रुपये.
अं, या साईडला आपण पाहू शकतोय बघा ट्रे पण आहे ते वीस वीस रुपयाला,
हम्म, वीस वीस रुपये. हे पण वीस वीस रुपये.
वीस वीस रुपये आहे. हे बघा वेगवेगळ्या प्रकारची ट्रे आहे तिकडे.
हे आपण कोणाला चहा बी द्यायचे असेल ते.
हा
हे पण वीस वीस रुपये.
वीस वीस रुपयाला. हे बघा, हे पण वीस वीस रुपयाला आहे.
हे पण वीस वीस रुपये.
बरेच सारे असे ह्याच्यामध्ये आहेत वीस वीस रुपयाला.
हा, वीस वीस रुपये.
अं, या साईडला आपण पाहू शकतो बघा बॉटल्स आहेत
बॉटल आहे वीस वीस रुपये.
हो. वीस वीस रुपयाला सिंगल पीस आहे वीस वीस रुपयाला.
हा, सिंगल.
या साईडला ह्याच्यातला तुम्ही कुठलाही ग्लास घ्याल दहा रुपयाला एक आहे, सिंगल पीस दहा रुपये.
हा, हे वीस रुपये.
इकडे बघा जार आहे वीस वीस रुपयाला. अं, या साईडला पाहू शकतो आपण मल्टीपर्पज स्टँड आहे वीस वीस रुपयाला.
हे साबण ठेवायचं. हा, हे पण
हे बघा हे पण स्टँड आहे वीस वीस रुपयाला.
हे पण
हे बघा
हे पण वीस रुपये.
हे बघा मसाल्याचा डबा आहे.
मसाल्याचा डबा. हे बघा, चहा बी काढायचा वीस रुपये.
हम्म
हे आपण काय गरम वस्तू असेल ते त्याच्या खाली ठेवायचं Steel मध्ये.
हा Steel मध्ये Steel मध्ये Plastic मध्ये तुम्हाला नाही घ्यायचं, Steel मध्ये पण इथे अवेलेबल आहे.
हा, आणि हे पण आहे.
हे बघा हे बघा प्लेटी वगैरे आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट आहेत.
प्लेटी आहेत सगळे वीस वीस.
कुठली एक प्लेट घ्याल सिंगल पीस वीस रुपये याच्यामध्ये.
हा, वीस रुपये.
वाट्या पण आहेत वीस वीस रुपयाला, छोट्या छोट्या वाट्या आहेत वीस वीस रुपयाला.
हे पण वीस. हे पेले आहेत.
पेले आहेत, वाटी आहेत,
ही वाटी आहे. या मोठ्या पण प्लेटी आहेत.
मोठ्या पण प्लेटी आहेत,
ग्लास आहेत, मोठी पण ग्लास आहेत. हे वाडगा टाईप आहे. आणि हे बोलतात ना चाय जाईट आहे.
अं, जाळी टाईप
हे चम्मच पण आहेत
चमच्यांचे सेट आहे. कितीचे सेट आहे? सहा सहा पीसचे सेट आहेत ना, सहा सहा पीसचे सेट आहेत चम्मच मध्ये पण.
सहा सहाचे आहेत. आहे बघा, आणि नॉर्मल चम्मच पण आहे.
काटेवाले चम्मच पण आहेत, आपले नॉर्मल चम्मच पण आहेत. आणि इकडे वरती आपण पाहू शकतो या साईडला, या साईडला बघा अगरबत्तीचा स्टँड आहे वीस वीस रुपयाला.
अगरबत्ती लावायचं स्टँड वीस वीस रुपये. छलनी
बघा छन्नी पण आहे, चाळण आपली चाय वगैरे गाळणी काढायसाठी, मोठी पण आहे.
हा, छोटी पण आहे आणि मोठी पण आहे. आणि हे पण आहे.
हे बघा साबणासाठी, साबण ठेवण्यासाठी फोल्डेबल होतं ना ते, हे बघा, पूर्ण फोल्डेबल होतं अशा रीतीने वीस वीस रुपयाला.
हा, आणि हे धूपबत्तीच आहे.
धूपबत्तीचं आहे.
अजून हे आपल्याला कोणाला मारायचं असेल ते पण आपण करू शकतो.
हा
हे आपण बोलतात ना पावभाजीचं स्मॅश करायचं.
अं, पावभाजी स्मॅश वगैरे करण्यासाठी ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला आहे लाकडामध्ये.
हे पण आहे बघा
ब्रश आहेत ते.
ब्रशेस. हे आपण चाळण आहे ती
या साईडला बघा अशा प्रकारचे चमचे पण आहेत लाकडामध्ये. हे आहे ना ते अं, डोसा वगैरे काढण्यासाठी ना, वीस वीस रुपयाला लाकडामध्ये.
डोसा बिसा बनवून. हे डाळ घोळण्यासाठी, दही घोळण्यासाठी सगळं.
हा छास घोळण्यासाठी, छास बनवण्यासाठी वगैरे.
हे चम्मच आहेत,
अं, चमचे आहेत बरेच प्रकारचे. इथे कप आहेत, आतून Steel आहे, Steel चं आवरण, बाहेरून Plastic चं आवरण आहे.
कप आहेत, Steel आहे आणि बाहेरून Plastic आहे.
हे बघा इथे चहाचे कप पण आहेत Steel मध्ये.
हे बघा चहाची कप Steel.
डबे पण आहेत छोटे छोटे असे वीस रुपयाला.
डबे पण आहेत छोटे. हे बघा
परत हे बघा चाळण पण आहे आपली भजी वगैरे चाळण्यासाठी वगैरे.
भजी बिजी काढायला.
परत ते लिंबू वगैरे पिळण्यासाठी वीस वीस रुपयाला.
लिंबूच
हे बघा या साईडला आपण पाहू शकतो हे फ्लोअर क्लीनर आहे वीस रुपये. हे लिक्विड आहे भांडी घासण्यासाठी वीस रुपये.
लिक्विड आहे भांडी घासायचं.
हे फिनाईल आहे वीस रुपये.
फिनेल, हे कॉम्फर्ट आहे, दोन प्रकारचे, दोन कलर्स मध्ये आहेत, दोन फ्लेवर्स मध्ये आहेत, वीस वीस रुपयाला.
कम्फर्ट आहे, दोन प्रकार आहेत. हा वीस हा वीस वीस रुपये.
अं, या साईडला बघू शकतो पाव लिटर आहे ना, हा, दोनशे पन्नास एम एल आहे.
हे बाथरूम घासायचं आहे. हम्म, हा हा हे आणि हे वाले
आणि हे बघा छत्तीस महिन्याची त्याची हे आहे व्हॅलिडिटी आहे.
वीस वीस रुपये.
बघा वीस वीस रुपयाला साबण आहेत, फ्लेवर्स आहेत वेगवेगळे याच्यामध्ये पण.
हा हे बघा, हे पण
हे बघा. या साईडला परत हे बघा साबण आहेत, भांडी घासायचे साबण आहेत वीस वीस रुपयाला.
भांडी घासायचे साबण आहे वीस वीस रुपये. हे कपड्याचे साबण आहेत
कपड्याचे साबण वीस वीस रुपये. इकडे बघा काता वगैरे आहेत.
वीस वीस रुपये.
हा
हे पण वीस वीस रुपये. हे पण काथाच आहे, घासायचं आहे, घासायचं काथा आहे.
कात घासाचं काता वीस वीस रुपयाला आहे बघा.
हे छोटे छोटे हा वीस वीस रुपये.
इथे छोटे छोटे असे तांबे आहेत.
हे बालडी आहे, हे पण आणि हे पण आहे छोटे छोटे.
हम्म
हे आपलं धागे ठेवतो ना सुई धाग्याचे, ते आहेत वीस.
हम्म ते वीस वीस रुपयाला बघा असे. आणि इकडे वरती पण काही डबे आहेत हे बघा, याच्यामध्ये कुठला पण डबा घेतला तर वीस वीस रुपयाला. या साईडला पण पाहू शकतो आपण. हे बघा, याच्यातले कुठलाही डबे घेतला तुम्ही सिंगल पीस तुम्हाला ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला मिळेल. परत या ठिकाणी आपण पाहूया, हे बघा लाटणी वगैरे आहेत,
लाटणं वीस रुपये. हे पण वीस रुपये.
अशा प्रकारचे पण डबे आहेत वेगळ्या प्रकारचे. हे बघा इथे पण डबे आहेत वेगळ्या प्रकारचे.
ह्याच्यात पण आहे.
आणि इकडे पाहू शकतो आपण
हे आहे, आपण बोलतो ना पकड चिमटा.
हा, चिमटा. हे बघा, अशा पण प्रकारचं आहे. आणि अशा पण हे आपल्याला धूप वगैरे दाखवण्यासाठी ना, धूप धूप पकडायसाठी वगैरे, गरम वगैरे गरम वगैरे गोष्ट पकडायसाठी.
हम्म धूप दाखवायचं. हे आपण हे आहे बटाटे किसायचं वीस रुपये.
हा
हे आहे अजून खोबरं किसायचं.
खोबरं किसायचं वगैरे. हे बरेच प्रकारचे चमचे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
चम्मच आहेत, चमचे आहेत. हे पण चम्मच आहे, हे वाले काविलता आहे.
इकडे बघा चप्पल आहेत बरेच प्रकारचे.
चप्पल आहेत वीस वीस रुपये. हे आपण घाण काढायचं हा
हे घरगुती चप्पल आहे, घरी वगैरे यूज करण्यासाठी वगैरे आहेत. हे बघा ब्रश आहेत कपडे धुवायचे,
हे कपडे धुवायचं. हम्म हे काय आहे? कोलगेट आहे.
कोलगेट आहेत,
हा टूथब्रश, टूथपेस्ट आहे.
विमल कंपनीचा ना.
हा वीस वीस रुपये. हे हँडवॉश आहे.
या साईडला हँडवॉश आहेत बघा,
हे काथे आहेत, ते भांडी घासायचं आहे साबण. हे सूप आहे
सूप पण बघा वीस वीस रुपयामध्ये. या साईडला कप आहेत, सिंगल सिंगल पीस आहेत, बरेच प्रकारच्या याच्यामध्ये आहेत वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये.
हे वीस वीस रुपये.
हे ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला कुठला एक कप घेतला तर.
हे काथ आहे अंग पाट चोळायचं.
हम्म, काथा नाही, पाट चोळ्यासाठी, पाट घासासाठी
एक पाऊच आहेत लहान पोरांचं वीस वीस रुपये.
पाऊच आहेत लहान मुलांसाठी.
हे कंपोस्ट आहे.
कंपोस्ट आहे ते बघा, कंपोस्ट आहेत.
हे बघा खेळणं पण आहे त्याच्यात, खेळू पण शकतात.
हा इथे कंपोस्ट आहेत बऱ्याच प्रकारच्या.
हे पण कंपोस्ट आहे, वेगवेगळे आहेत कंपोस्ट. हे टिफिन आहे, टिफिन बॉक्स आहे. हे पण आहे.
हे पण ते टिफिनच आहे. हे छोटे बॉटल आहेत. हे पण नवीन प्रकारचे बॉटल, डिफरंट बॉटल.
हा, जरा डिफरंट आहे बॉटल. आणि या साईडला पण बघा बरेच सारे डबे वगैरे आहेत. त्याच्यातले पण तुम्ही कुठलाही डबा घेतला तर ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला आहे. आणि हा बघा एक स्वॉच डस्टबिन आहे छोटा, तुमच्या म्हणजे गाडीमध्ये वगैरे ठेवण्यासाठी ट्वेंटी रुपीजला. इकडे पण बघा बरेच सारे डबे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे,
हे ग्लास आहेत,
ग्लास आहेत, छोटे छोटे डबे आहेत.
हे डबे आहेत.
आणि इकडे प-, इकडे आपण पाहू शकतो, हे बघा छोटे छोटे, हे बघा अशा प्रकारचा डबा आहे. आणि बघा छोटे छोटे कुंडी पण आहे तिकडे, दाखव एक कुंडी काढून. हे बघा शोपीसला कुंडी लावतो ना त्यावाल्या शोवाल्या, हे पण ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला आहे.
फुल ते आपण शोपीस लावतो ना, शो वाले, ते वाले.
आणि इकडे आता आपण पुढे पाहूया, इकडे बघा बरेच प्रकारचे लहान मुलांना खेळण्यासाठी छोटे छोटे बॅडमिंटन्स आहेत.
हे खेळणी आहेत लहान पोरांच्या. हे बॅडमिंटन आहे. हे हे आहेत. काय काय आपलं सोप बीप ठेवायचं असेल ते आहे बडीशोप.
ओके, बॉडी शॉप वगैरे.
आणि हे सगळे डबे आहेत.
हा, हे बघा या साईडला पण खूप छान छान असे डबे आहेत हे बघा. आणि ह्याच्यामध्ये पण बघा हे पण हे सिंगल सिंगल पीस तुम्हाला डबे आहेत, हे पण तुम्हाला ट्वेंटी ट्वेंटी रुपीज मध्ये मिळणार. हे बघा ह्याच्यामध्ये पण सिंगल सिंगल पीस आहेत. आणि इकडे बघा अजून बरेच सारे खेळणी वगैरे पण आहेत.
हे आहे पोपट आहे. हे गाडी आहे.
अं, इकडे बघा हा काही एक पाऊच आहे.
ह्याच्यात काय आहे? सॉक्स, दोन सॉक्स आहेत आणि हे डोळ्याला लावायचं.
हा ओके, डोळ्याला लावायसाठी, डोळ्याला लावायची पट्टी.
हा. हे पण वीस रुपये.
ओके, ह्याच्यामध्येच सगळं. आणि आपले टिश्यू पेपर पण आहे तिकडे,
टिश्यू पेपर पण वीस वीस रुपये.
वीस वीस रुपयाला टिश्यू पेपर्स आहेत. इथे ते, अं, लहान पोरांचं खेळायचं नाही, हे ग्लू ग्लू बोर्ड आहे तो, म्हणजे काही प्राणी चिट उंदीर वगैरे कसे येतात ना घरामध्ये, ते चिपकवण्यासाठी.
हे लहान पोरांचं खेळायचं वाटतं. मग हा ग्लो बोर्ड आहे. उंदीर मामाची पण. हा, हे बंदूक आहे लहान पोरांची.
हम्म,
हे टेडी आहे छोटावाला.
अशी खेळणी खेळणी ते बरेच प्रकारचे आहेत. हे बघा इथे सगळे बरेच प्रकारची खेळणी वगैरे आहेत.
हा, हे बघा,
हे बघा अशी भांडी वगैरे पण आहेत.
हे गल्ला आहे पैसे ठेवायचा.
हम्म, पैसे ठेवायचे गल्ले आहेत, वेगवेगळे पॅटर्न मध्ये पण आहेत गल्ले.
हा, कछुआ आहे.
हे बघा अशी एक पॅटर्न आहे, परत अशा पॅटर्न मध्ये पण आहे,
हे टाकीवाला आहे, टाकीवाला आहे. हे स्माइली वाला आहे.
स्माइली वाला पण आहे, असे गल्ले आहेत. आणि या साईडला क्लिप्सचे असे पॅकेट्स पण आहेत.
हा,
क्लिप्स मध्ये टोटल किती बारा पीस आहेत ना, बारा पीसचं हे पॅकेट आहे आपलं वीस वीस रुपयाला.
कपडे बारा पीस आहेत.
इकडे अगरबत्ती पण आहेत काही, सिंगल असे डबे पण आहेत हे वीस वीस रुपयाला साबण ठेवायला.
हे सिंगल पण आहे. हे सिंगल पण आहे. साबण ठेवायचं.
हे बघा इकडे वरती काही हे बघा नळ पण आहेत अशी घ्यायला, हे वीस वीस रुपयाला नळ आहेत.
नळ हा लावायचं असेल तर वीस वीस.
इकडे
हे केसांचं आहे, कलर करायचे केस.
केस कलर करायची वगैरे.
हा
आणि या साईडला पण पाहू शकता हे बघा काही स्टँड आहे, स्टेनलेस Steel लुक मध्ये स्टँड आहे, हुक हुक स्टँड बोलतात ना ते आहे तिकडे.
हा, हे रश्या आहेत.
हे बघा अशा रश्या पण आहेत.
हे सगळं तेच आहे. हे तोट्या पण आहेत.
तोट्या पण आहेत बघा अशा प्रकारच्या. आणि इकडे बघा एक गार्बेज बॅग पण आहे, हे पण ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला आहे याच्यामध्ये पण.
वीस वीस रुपये.
आणि बघा इथे वरती पण अजून बरेच डबे आहेत खूप चांगले चांगले.
आणि हे पण आहे जे आपण भांडी घासतो ना त्याची पितांबरी.
ओके, पितांबरी, पितांबरी पण आहे.
हे बघ,
इथे इथे बघा छोटे छोटेसे आपले ते कुठले जार आहेत ते सोप वगैरे ठेवायला ना, सोप बडीशेप बडीशेप किंवा आपला मीठ वगैरे काय ठेवण्यासाठी छोटे छोटे जार आहेत.
सोप बीप ठेवायला. हा हा, हे छोट आहे.
हे बघा असा पण जार आहे.
हे वाला जार हे खोलायचं असतं,
हम्म. आणि इथे बघा
हे ठेवायचं काय आपल्याला पेन बिन ब्रश बिश ठेवाय ठेवायचं.
पेन पेन्सिल ब्रश वगैरे काय ठेवायचं असेल ते.
हे सॉस साठी पण आहे डबे, बॉटल आहे.
हा,
हे छोटे वाले डबे.
इथे बघा बरेच सारे ब्रश आहेत.
हा,
कुठलाही याच्यातला ब्रश घ्या, यातला कुठलाही ब्रश घ्या वीस वीस रुपयाला. आणि झाडू पण आहे बघा ट्वेंटी ट्वेंटी रुपीज मध्ये बघा अशा अशा टाईप मध्ये झाडू आहे, मग जास्त करून बाथरूमला वगैरे युज करणारे.
झाडू झाडू आहे. हे सगळे हँगल बिंगल पण लावायचे. हा,
या ठिकाणी बघा पाय पुसणी आहे, कुठलीही घ्या याच्यामध्ये वीस वीस रुपयाला.
पायपुसणी आहे. वीस वीस रुपये, वीस वीस रुपये.
आता आपण इकडचं सेक्शन झालेलं आहे कम्प्लीट आपलं, आता इकडे बघूया. आता हे जे समोर जे लहान लहान मुलांसाठी लावले ते ट्वेंटी फाय रुपीजला आहे, कुठलाही घेतला ट्वेंटी फाय रुपीजला आहे.
हा, ट्वेंटी.
या साईडला हे बॉटल्स वगैरे कितीला आहे बॉटल्स विचार,
त्यांना विचार
हे बॉटल्स किती काय? वीस रुपया. तर वीस वीस रुपयाला बॉटल्स आहेत या ठिकाणी. या साईडला असे बघा रुमाल वगैरे आहेत वीस वीस रुपयाला.
हे वीस वीस रुपये.
परत हे बघा असे काही पॉकेट्स आहेत वीस वीस रुपये.
हे वीस वीस जाळी पण वीस वीस रुपये.
यातली जाळी ना वीस वीस रुपयाला आहे.
हा,
हे बघा किचन आहेत, बरेच प्रकारचे किचन्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे किचन्स आहेत वीस वीस रुपयाला.
सगळे वीस वीस रुपये.
हे बघा या साईडला हे पण Steel मध्ये पण किचन्स आहेत.
वीस वीस रुपये ना हो.
आणि हे काही हे बघा असे इरेझर आहेत वीस वीस रुपयाला.
हे सगळं वीस वीस रुपये. पेन्सिलचं आहे.
पेन्सिलचा पाचचा सेट आहे वीस वीस रुपये.
ह्याचा पण सहा रुपये आहे.
आठचा सेट आहे ना, शॉर्पनरचा आठचा सेट आहे वीस वीस रुपयाला.
नाही, शॉर्पनर आहे. हा,
हे बघा हे काही आपलं फिंगर काउंटर आहे ट्वेंटी रुपीज मध्ये.
हे म चिकन माती.
हे चिकन माती ना वीस वीस रुपयाला.
हा, वीस वीस रुपये.
या साईडला पेनचा पण सेट आहे सेम त्याच प्राइस मध्ये आहे.
हे पण वीस वीस, सगळं वीस वीस रुपये इथे.
सगळं ह्याच्यातलं कुठलाही घेतला तर वीस वीस रुपयाला आहे.
हा,
हे बघा काही असे पेन आपलं पहिले जे पेन्सिल यायचे ना, हा म्हणजे एक एक नोट संपली की चेंज करा त्या टाईपची.
पेन्सिल टाईप आहे. हा,
या साईडला पण बरेच असे वेगवेगळ्या प्रकारचे इरेझर आहेत.
हम्म. हे रब्बर आहे, रब्बरचं आहे वीस वीस रुपये.
रब्बरचा सेट आहे बघा,
हे पण आहे, हे वेगळे कलर मध्ये रब्बर.
वेगवेगळे कलर्स आहेत. काही स्केच पेन्स वगैरे पण आहेत. ठीक आहे, क्रेयॉन्स आहेत.
काय हे खडू आहेत वीस वीस रुपये.
ओके क्रेयॉन्स क्रेयॉन्स पण आहेत. इथे फेविकॉल पण आहे काही वीस वीस रुपयाला.
मार्कर आहेत,
मार्कर आहेत. परत हे बघा असे छोटे छोटे असे पण पाऊच आहेत काही सुंदर सुंदर लहान मुलांसाठी ट्वेंटी ट्वेंटी रुपीज मध्ये.
हे कलर्स आहे वीस वीस रुपये.
ओके कलर्स वगैरे मारण्यासाठी दाखवलं ते मी.
हा, हे स्केच पेन वीस वीस रुपये. दाखवलं.
हा हे बघा या साईडला बघा चारकोलची सेट आहे, हे पण ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला आहे पीस.
हे बघ,
ही अशा टाईपची पट्टी वगैरे पण आहे ट्वेंटी ट्वेंटी टू रुपीजला.
हे पण आहे.
लायटर्स आहेत बरेच प्रकारचे बघा. बघा लायटर्स आहेत वीस वीस रुपयाला.
हे व्हाईटनर आहे ना,
हा व्हाईटनर आहे.
वीस वीस रुपये.
हे बघा, हे काही चाकू वगैरे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे वीस वीस रुपयाला. हे बघा. हम्म, परत इथे बघा छोटे छोटे असे पॉकेट्स आहेत, लेडीज पॉकेट्स आहेत यूज करायला.
याला हे पण आहे, लॉक पण आहे.
ओके, छोटे छोटे टाळे पण आहेत हे बघा.
वीस वीस रुपये.
परत हे पॉकेट्स आहे,
हा पॉकेट आहे.
हे बघा, हे वॉलेट पण आहे, वीस वीस रुपयाला वॉलेट आहेत.
हे दाखवलं
हो, हे असे फणींचे पूर्ण सेट आहेत, कंगवे वीस वीस रुपयाला.
वीस वीस रुपये. हे शॉप हे आहे, नेल कटर आहे.
नेल कटर आहे, नेल कटर पण एकदम मस्त आहे क्वालिटी.
हा घेणार आहे मी तो. हे आहे स्क्रू ड्रायव्हर आहे
स्क्रूड्रायव्हर आहे, स्क्रूड्रायव्हर. परत हे बघा आपला बाथरूम मध्ये वगैरे लावण्यासाठी एअर फ्रेशनर आहे,
लावायला. हे प्रश्न हे सुई धागाचं
सुई दाखायचं आहे. हे बघा हा पूर्ण सेट वीस रुपये, वीस रुपयाला पूर्ण सेट आहे बघा सुई दाखायचा.
वीस रुपये.
असे काही धागे पण आहेत मोठे मोठे, नाडी टाईप बोलतात ना ते पण आहे.
नाडे आहेत ते.
नाडे आहेत ना, नाडीच आहेत ना.
हे बघ क्लिप क्लिप आहेत वर
क्लिप्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे क्लिप्स आहेत इकडे. परत इथे लहान मुलींसाठी बघा छोटे छोटे असे हार गळ्यात घालायला हार आहेत असे, मास्क आहे, फेस मास्क आहे तो.
छोटे छोटे लावाय, गळ्या बिळ्यातले आहे, गळ्या बिळ्यात. हे नाही, हे मास्क आहे, Face mask.
परत हे बघा असे पण छान छान असे आहेत लहान मुलांसाठी, लहान मुलींसाठी ब्रेसलेट टाईप बोलतात ना तसे.
हा
परत इथे इयरबड्स आहेत. परत ही काही पावडर आहे रॉयल टाल्क. परत ब्रशचे असे सेट आहेत, तीन तीन ब्रशचे सेट, असा सिंगल पीस पण तुम्हाला मिळेल. परत हे बेल्ट आहे वाटतं, बेल्ट नाही रिबीन टाईप आहे, रिबीन आहेत,
हे पण रिबीन,
हे रिबीनच आहेत, हा रिबीन्स आहेत.
रिबीन की हे आहे ते लेबल, हे इलॅस्टिक वाला आहे, इलॅस्टिक आहे वाटतं.
ओके, इलॅस्टिक वाले काय, ओके ओके इलॅस्टिक आहे, इलॅस्टिकचा रबर टाईप बोला ते आहे.
हा इलॅस्टिक आहे.
परत हे पिन्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे,
फण्या आहेत,
फण्या पण आहेत इकडे या साईडला.
छान आहे. हे लहान पोरांचे ब्रश आहेत,
हे बघा ब्रश वगैरे आहेत, आयर्न मॅन वगैरे, हे बघा अशा टाईपचे क्लिप्स आहेत.
लहान पोरांना क्लिप आहेत.
हे बघा कैची पण आहेत छोट्या मोठ्या वेगवेगळ्या प्रकारच्या,
हा छोटी आहे, मोठी. हे रबर आहे डोक्याला लावायला.
रबर आहेत,
हे दुसरे रबर आहेत.
दुसरे रबर आहेत बघा.
हे क्लिप आहेत.
हे क्लिप, हे पुरा सेट आहे, हे पूर्ण सेट हा वीस रुपयाला. हे बघा इथे पण पूर्ण सेट आहे हा ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला. हे बघा असे पण काही क्लिप्स आहेत.
हे पण वीस रुपये. हा हे दात काढायचं ना,
दात काढायचं, दात से जीप साफ करायचं.
ते जीभ साफ करायचं. हे पण असं रबर
हे बघा असे रब्बरचा सेट आहे ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला. परत हा बघा हा पण सेट आहे पूर्ण.
क्लिपांचं.
हा बघा हा पण पूर्ण सेट आहे ट्वेंटी ट्वेंटी रुपीज मध्ये.
हम्म
याच्यात पण बघा असे पूर्ण सेट आहेत. आणि बघा इथे पण इथे काही सेट आहेत, हे पण याच्यामध्ये एवढे चार चार पीसचं वीस वीस रुपयाला आहे बघा असे. हे चारचं आहे वीस वीस रुपयाला आहे. परत इथे बघा असे पण बरेच प्रकारचे क्लिप्स आहेत. बघा हे पण नेल्स आहेत, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये नेल्स आहेत हे बघा डिझाईन्स मध्ये. हे पण ट्वेंटी ट्वेंटी रुपीज मध्ये बारा पीसचा सेट आहे. आणि अशा प्रकारचे पण काही कंगवे आहेत ट्वेंटी ट्वेंटी रुपीज मध्ये.
हे पण वीस रुपये.
हे बघा, हे पण असे क्लिपचा सेट ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला आहे. परत ते रब्बरचा सेट पण आहे बघा पूर्ण वीस वीस रुपयाला. आणि मागे पण हे काही आहेत लावलेले, ह्याच्यामध्ये पण सिंगल सिंगल पीस घ्याल ना, हे पण ट्वेंटी ट्वेंटी रुपीज मध्ये. हे आतमध्ये पूर्ण लावलेले आहेत, ह्याच्या आतला एक एक पीस आहे तो वीस वीस रुपयाला आहे. आणि इकडे आपण पाहू शकतो परत काही हे आहे ना शेवर आहे ना,
हा, लेडीज वीस.
अं, वीस रुपयाला आहे बघा. बांगड्यांचा सेट आहे बघा वीस वीस रुपयामध्ये. हे बघा इथे पण आहे असा वीस वीस रुपयाला. हे हेअर रिमूव्हल आहे ना, हे पण हे बघा, हे पण हेअर रिमूव्हल आहे वीस वीस रुपयाला आहे.
हे कानातलं झालंय काढायचं.
हे बघा, हे कान साफ करायचं आहे. परत यामध्ये एलईडी लाईट पण पेटते वीस वीस रुपयाला.
हे बेबी हे आहे.
अं, या साईडला बघा लिप्स लिप बाम आहे ना, लिप बाम आहे बघा ट्वेंटी ट्वेंटी रुपीज मध्ये.
हा, लिप
हे मिरर्स आहेत काय काय वेगवेगळ्या प्रकारचे.
हे गळ्यात घाल, हे गळ्यात घालायचं.
अं, हे लॉकेट्स आहेत ना गळ्यात घालायचे.
हा, लॉकेट गळ्यात घालायचं.
इकडे काही हेडफोन्स पण आहेत हे बघा, फक्त वीस वीस रुपयात हेडफोन्स आहेत. हे नॉर्मल हेडफोन्स आहेत, माईक पण आहे सोबत याच्यात. तर हे बघा अशी काही मेकअप साठी पूर्ण आपलं नेल नेल आर्ट्स आहे ना पूर्ण ट्वेंटी ट्वेंटी रुपीज मध्ये.
हे नेल आर्ट, नेल
बाकी ते सगळं मेकअप्स मध्येच आहे. हेअर रिमूव्हल पण आहे बघा. परत हे पण आहे, या या ब्रँड मध्ये पण आहे, या ब्रँड मध्ये पण हेअर रिमूव्हल. इकडे स्किन केअर क्रीम आहे, टर्मरिक क्रीम आहे, हल्दी चंदन. हे बघा अत्तर आहे वीस रुपयाला.
अत्तर आहे.
<clears throat> अजून बरंच काही आहे या ठिकाणी. असे छोटे छोटे मिरर्स पण आहेत, Plastic मध्ये मिरर आहे बघा.
हे पण
बघा हे काय मसाज जेल आहे, मसाज जेल आहे अल्वेरामध्ये.
हे मासाज जेल aloe vera.
आणि याची डेट पण तुम्हाला दाखवतो. असं एक्सपायर वगैरे झालेले प्रोडक्ट्स नाही तिकडे, डेट लिहिलेली आहे याच्यावरती.
थांब, ते बघते दोन मिनिटं.
<coughs> हे बघा थर्टी सिक्स मंथ लिहिलेलं आहे. एक मिनिट दाखवतो मी. हे बघा थर्टी सिक्स मंथ लिहिलेलं आहे बघा, मेन्शन आहे इकडे. <coughs> सॉरी.
हे बघ क्रीम.
हे बघा अशी व्हॅनिशिंग क्रीम पण आहे, टर्मरिक क्रीम आहे, हल्दी चंदन. हे बघा याची पण बघा फरवरीची डेट आहे आणि आज चोवीस महिने तुम्ही वापरू शकता.
हा,
याच्यामध्ये म्हणजे अशी प्रोडक्टची व्हॅलिडिटी पेंडिंग आहे, असे एक्सपायरी डेटवाले नाही आहेत. हे बघा हे पण बघा गुलाबजल पण आहे बघा, जानेवारीची डेट आहे, मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपायरी डेट दोन हजार सव्वीस आहे. म्हणजे बरेच सारे इथे मेकअप मध्ये पण तुम्हाला सगळं काही इथे मिळेल. हे काही हे पण लिप बाम आहे बघा, अशा प्रकारचे पण लिप बाम आहेत.
लिपस्टिक आहे, लिप बाम.
बरेच सारे इथे मेकअपमध्ये पण काही प्रोडक्ट्स आहेत यांच्याकडे. तर या साईडला पण आपण पाहूया. या साईडला जे आहेत प्रोडक्ट्स यांचा रेट प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. तर हे जे समोर लावलेले आहेत हे कुठल्याही याच्यातलं घेतलं तर शंभर रुपयाला आणि हे वरती जे आहे पंचवीस पंचवीस रुपयाला आहे. आणि हे जे गार्बेज बॅग जे आहेत थोडे तुम ते क्वालिटी वेगळी आणि याची क्वालिटी जरा वेगळी आहे. हे सिंगल पीस जर घ्यायला गेला तुम्ही हे हे तुम्हाला ट्वेंटी फाय ट्वेंटी फाय रुपीजला मिळणार सिंगल. आणि या ठिकाणी पण हे हे किती रुपयाला बोलले?
हे किती रुपये आहे? Twenty five twenty five
हे बघा, हे twenty five twenty five रुपीजला आहे. हे वरती जे लावले हे हंड्रेड हंड्रेड रुपीजला आहे वरती आहे. हे पण हंड्रेडला आहे, हे हंड्रेड हंड्रेड हंड्रेड. म्हणजे वीस रुपये असंच नाही की त्याच्यापेक्षा जास्त कॉस्टली पण मिळतात त्यांच्याकडे. वीस ते शंभरच्या मध्येच आहे.
हे ट्वेंटी फाय.
आणि हे पण आहे बघा, हे ट्वेंटी फाय ट्वेंटी, हे बघा, हे पण ट्वेंटी फाय रुपीजला आहे. हे असे हार नेकलेस आहेत लहान मुलींना वगैरे घालण्यासाठी ट्वेंटी फाय रुपीजला. हे बघा, इकडे पण काही नेकलेस आहेत ट्वेंटी फाय रुपीजला. आणि इकडे पण काही नेकलेस आहेत बघा छान छान ट्वेंटी फाय रुपीजमध्ये. आणि इकडे पण काही हे बघा चॉपर्स वगैरे आहेत, चॉपर्स आहेत. इथे आपण कांदा वगैरे क्लीन एक कट कर, कांदा नाही बटाटा वगैरे ना, कांदा पण कट करू शकतो ना.
कांदा पण कट.
बघा शंभर शंभर रुपयाला आहे. हे इकडे जे आहे ते शंभर शंभर रुपयामध्ये आहेत. आणि या साईडला हे किती रुपये बोलले?
पंचवीस रुपये.
हे पंचवीस पंचवीस रुपयाला आहे बघा. अशा अशा बालड्या पण आहेत पंचवीस पंचवीस रुपयाला आहे बघा. मोठे मोठे ट्रे आहेत, असे बकेट टाईप हे पण आहेत, टप पण आहेत, अं, जाळी टाईप, हे पण पंचवीस पंचवीस रुपयाला आहेत. तर आपण सगळं काही कव्हर अप करून झालेलो आहे.
हे सगळं पंचवीस रुपये.
आणि इकडे बघा हे पण काही पंचवीस पंचवीस रुपयाला याच्यातलं कुठलाही घेतला तर. तर आपण आपल्यामध्ये आपण पूर्ण शॉप पूर्ण कव्हर करून झालो ना, पूर्ण शॉप आपण कव्हर करून झालेलो आहोत.
हो.
तर आपण हे बघा या साईडला पण हे किती रुपयाला आहे
हे घेतलं. पंचवीस पंचवीस हजार, पंचवीस की शंभर आहेत बहुतेक.
विचार,
सुनो ना.
हंड्रेड ना?
हंड्रेड हंड्रेड.
हे बघा याच्यातलं कुठलाही तुम्ही घेतला ते शंभर शंभर रुपयाला आहे याच्यामधलं. तर आपण आता सगळं कव्हर अप करून झालो ना पूर्ण, प्रॉपर सगळं कव्हर अप करून झालेलं आहे.
हो हो झालं आता.
तो रमजान भाई, अपना तो पूरा मैंने यहाँ का आपका शॉप पूरा कवर कर लिया, तो आपके यहाँ पे भी आना कैसा है?
हाँ, यस। हमारे यहाँ पे आने के लिए आपको कांदिवली वेस्ट में उतरना पड़ेगा और फिर वहाँ से ऑटो करके हिंदुस्तान नाका आना पड़ेगा।
Okay ओके ओके,
वो फिर वहाँ पे पाँच मिनट वॉक करके नाइन्टी फीट रोड पे आना पड़ेगा।
वॉकिंग distance पे क्या? ओके.
हाँ
और अ, दूसरा चीज़ मतलब आपका ये जो सेल है वो मतलब अ, अभी रमज़ान ईद के लिए कि परमानेंट है ये?
हाँ, परमानेंट है। हाँ,
और ये अभी कितना महीने से शुरुआत हो गया आपके यहाँ पर, मतलब तो भी
अभी सात महीने से चालू है हमारा सेल।
सात महीने चालू है अभी, ये कंटिन्यूसली रहेगा ना?
हाँ हाँ, अभी हमारा कंटिन्यू रहेगा।
Okay okay. और इसके अलावा अपने इधर अभी क्या ऑफर क्या है आपके यहाँ पे?
हाँ, हमारे यहाँ ऑफ़र ये जो ये जो सेट है ना, वैसे तो हम लोग इसको एक सौ बीस में बेचते हैं, लेकिन रमज़ान की वजह से हमारे यहाँ ये सौ रुपये में बेचेंगे।
ओके, सौ रुपये। ओके
हाँ, ये हो गया। और ये ये जो कप का सेट है, ये भी एक सौ बीस में हम लोग बेचते थे बहुत पहले से, इसको भी सौ में बेचेंगे।
ओके ओके, सौ में बेच रहे हैं अभी।
हाँ, और जो ये डब्बा है, ये हम लोग चालीस का एक बेचते, रमज़ान के ऑफ़र की वजह से सौ का तीन बेचेंगे।
ओके, सौ का तीन है।
हाँ हम्म, हाँ, welcome.
ओके ओके, चलेगा चलेगा. Thank you Ramzan भाई.
चला मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. पुन्हाच असे काही नवीन विषय आणायचा आपण प्रयत्न करूया. तर आपण इकडचं पूर्ण वीस रुपये सेलवाला पूर्ण कव्हरअप झालेलं क-, करून झालेलं आहे. तर तुम्हाला काही इकडचे प्रोडक्ट आवडले तर नक्कीच इकडे येऊन प-, भेट द्या आणि इकडचे, अ, प्रोडक्ट जे आहेत ते परचेस करा. आणि प्रोडक्ट काही काही प्रोडक्ट आहेत ते खूप चांगले आहेत ट्वेंटी रुपीजच्या हिशोबाने. कारण आम्हीसुद्धा इकडून काही काही प्रोडक्ट परचेस केलेले आहेत. असं नाही की तुम्हालाच सजेस्ट करतो आम्ही, आम्ही स्वतः पण काही काही ठिकाणी जर आम्हाला आवडलं ना तिकडून आम्हीसुद्धा इकडून परचेस करतो. तर, अ, नक्-,
पण ते लोक असं नाही की आम्ही व्हिडिओ बनवतो म्हणून आम्हाला डिस्काउंट नाही, तेवढ्यालाच.
हा, म्हणून आम्हाला डिस्काउंट देतील असं काही नाही आहे, तेवढ्यालाच. ठीक आहे. तर, अ, ब-, ब-, बाकी काय बोलायचं अजून?
नाही, अजून काय
तुला कसे वाटले इकडचे प्रोडक्ट्स?
नाही, छान आहेत म्हणून तर मी एवढी शॉपिंग केली.
हो, प्रोडक्ट खूप चांगले आहेत, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आणि, अ, इकडचे प्रोडक्ट्सचं मी पुन्हा बोलतोय, इकडचे प्रोडक्टचा लाभ घ्या. आणि या ठिकाणी जर तुम्हाला यायचं असेल ना तर कांदिवली वेस्टला हिंदुस्तान नाकाजवळच आहे, नाईंटी फीट रोडला, आणि अपोजिटला आहे निजाम मेडिकलच्या अपोजिटलाच आहे ट्वेंटी रुपीज सेल. आणि तुम्हाला तिथून कांदिवली स्टेशनवर जर यायचं असेल तर शेअरिंग ऑटो पण आहे आणि तुम्ही मीटर शेअरिंगने पण मीटरने पण येऊ शकता. आणि, अ, लगभग स्टेशनजवळ, स्टेशनपासून नाही म्हटलं तरी थोडं लांबच आहे बघायला गेलं तर. तर तुम्हाला रिक्षानेच जवळ, रिक्षानेच इकडे यायला बेटर पडेल, किंवा स्वतःची तुमचं काय, अ, गाडी वगैरे असेल किंवा बाईक असेल त्याद्वारे पण तुम्ही या साईड इकडे येऊ शकता.
मेट्रो पण आहेत बोलतात ना इथून.
हा, मेट्रो पण आहे, तर, अ, मेट्रोने पण तुम्ही येऊ शकता. मेट्रोने जर यायचं असेल ना तर डहाणूकरवाडी हा स्टॉप आहे, या स्टॉपवरनं उतरला की सरळ तुम्हाला लगभग नाईंटी फीट रोडला यायचं आहे. आणि इकडे जर तुम्हाला यायचं असेल ना त्याचं लोकेशन पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, सोबत त्याचा कॉन्टॅक्ट नंबर पण देईन. पण इथे ऑनलाईन अवेलेबल नाही आहे, तुम्हाला इथे स्वतः परचेस करायचं येऊन. तर अजून काय, तर पुन्हा व्हिडिओ असे छान छान व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा.
अजून काय नाही एवढं.
श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर बाय बाय.
बाय.